नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्योती काटवे तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण वजाबाकीची एकदम सोपी ट्रिक शिकणार आहोत. चला तर मग पाहूया ही ट्रिक कशा पद्धतीने फॉलो होते. आता इथे वेदिक मॅथ्सचा रूल फॉलो केला जातो. रूल आहे all from 9 last from 10. महत्वाचं आहे की हा जो रूल आहे त्याच वेळेस इथं फॉलो केला जाईल जेव्हा जी पण संख्या आपल्याला वजाबाकीची दिलेली आहे ती संख्या शक्यतो 0 असलेल्या नंबरमधूनच, म्हणजे ज्या संख्येतनं वजाबाकी करायची आहे तिथं जर त्या संख्येमध्ये लास्टचे जे डिजिट असतील ते 0 असतील तरच तिथं ती फॉलो होते, शक्यतो त्याच नंबरने फॉलो होते. ओके, तर आता इथे पाहूया, मी इथे 200 मायनस 3 केलेलं आहे. जर 200 मधून 3 मायनस करायचे तर इथे all from 9 last from 10 हा रूल फॉलो केला जातो. ऑलरेडी इथे एकच संख्या आहे तर इथं काय करणार, ही ऑलरेडी शेवटची संख्या आहे तर याला 10 मधून मायनस करायचे. तर 10 मधून जर मी 3 मायनस केले तर आन्सर किती येईल, 7. आता याच्या आधीची जी संख्या आहे जी पण 0 नंबर दिले त्याला 9 मधून मायनस करणार, तर 9 मधून 0 मायनस केले तर आन्सर येईल 9च. आणि जे आधीचा नंबर आहे जो 2 दिलेला आहे याच्यामधून 1 मायनस करायचं म्हणजे आन्सर येईल 197. आहे की नाही सोपं हे? चला तर पाहूया नेक्स्ट क्वेश्चन. 5 लाख मधून 233 मायनस करायचे. आता इथे जो लास्ट नंबर आहे त्याला आपल्याला 10 मधून मायनस करायचे. 10 मधून जर मी 3 मायनस केले तर आन्सर काय येणार, 7. नेक्स्ट आधीची जी संख्या आहे त्याला 9 मधून मायनस करायचे. 9 मधून 3 मायनस केले तर आन्सर येईल 6. 9 मधून 2 मायनस केले तर आन्सर येईल 7. आता याच्या आधीचे जे वरचे नंबर्स आहेत हे जे 0 आहेत त्याला 9 मधूनच मायनस करणार. जर याला 9 मधून मायनस केलं तर हे 9 9 9 आणि जी संख्या दिलेली आहे जे 5 लाख मधला 5 आहे फर्स्ट जो डिजिट आहे तर याला आपल्याला याच्यातनं 1 मायनस करायचं. तर याच्यातनं 1 मायनस केलं तर आन्सर येईल 4. म्हणजे 5 लाख मधून 233 मायनस केले तर आपला आन्सर येतं, सॉरी 50 लाख मधून 233 मायनस केले तर आन्सर येतं 49,99,767. ओके, अशाच पद्धतीने असे वेगवेगळी गणितं आपण चुटकीसरशी सॉल्व्ह करू शकतो. याच्यासाठी महत्वाचं आहे रूल समजून घेणं. रूल आहे all from 9 last from 10. आता इथे नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे 9 लाख मायनस 23. हा क्वेश्चन जर तुम्हाला हे रूल समजला असेल तर प्लीज कमेंट्सच्या थ्रू याचं उत्तर नक्की द्या. 9 लाख मायनस 23. आणि याच्या संबंधित व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.